नमस्कार, मी मंगला भंडारी. आज येथे श्री भक्तिधारा परिवाराच्या माध्यमातून जो 251 मुला मुलींचा लग्न सोहळा इथे आयोजित केला आहे. सर्वप्रथम मी ह्या आयोजनाच्या जे आयोजक आहेत आदरणीय आमचे त्यांना सर्व काय म्हणतात श्रीमंत बागलजी यांचं मी मनापासून स्वागत करते, कारण त्यांनी लोकांना असं काही म्हणजे नाशिकमध्ये असं कधीच झालेलं नाही जे आज नाशिकमध्ये होते. कारण गरिबांसाठी जी संकल्पना आहे म्हणजे सरकार याच्यासाठी खूप प्रयत्न करतोय की गरिबांच्या मुलांची सर्वांनी मिळून लग्न करावे, अनेक संस्थांनी करावं, पण माझ्या मते आत्तापर्यंत कोणत्याही संस्थांनी नाशिकमध्ये एवढा मोठा पुढाकार नाही घेतलेला. आणि नाशिकचं जे पावन तीर्थ आहे गंगा, तिच्या किनारी या 251 मुला मुलींचा जो लग्न सोहळा होतोय, मला असं वाटतं हा दिव्य सोहळा आहे. आणि नाशिककरांना मी याच्या माध्यमातून आव्हान करते की तुम्ही सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहावे. सर्वात मोठं दान म्हणजे ते कन्यादान असतं आणि या कन्यादानाचं सर्वांना जे भाग्य लाभले आदरणीय श्रीमंत बागल यांच्या माध्यमातून लाभते. मी स्वतःला भाग्यवान समजते की या सोहळ्यासाठी माझी सुद्धा उपस्थिती असणार आहे, माझा सुद्धा हातभार असणार आहे. आमच्या सुवर्णाताई झाले, जगदीश भाऊ झाले, कुलकर्णी सर झाले, मनीषाताई झाले, म्हणजे सर्व टीम यासाठी दिवस रात्र झटत आहे. नाशिककरांना मी याच्या माध्यमातून आवाहन करते, आमचे श्रीमंत बागल यांनी संकल्प केलाय की 1100 मुला मुलींचा त्यांना विवाह सोहळा लावून द्यायचा आहे आणि मला असं वाटतं आतापर्यंत 400 मुला मुलींचा त्यांनी विवाह सोहळा लावून दिला. आणि ह्या विवाह सोहळ्यासाठी आतापर्यंत जेवढे दानशूर लोक आहेत ज्यांनी मदत केली आहे, आणि मला असं वाटतं अशा दानशूर लोकांचा पण सत्कार झालाच पाहिजे. म्हणून ह्या लोकांचा समाजरत्न पुरस्कार म्हणून आपण त्यांना इथे सन्मानित करणार आहोत 25 तारखेला. नाशिककरांनो, मंगला भंडारीच्या माध्यमातून, श्री भक्तिधाराच्या माध्यमातून, सुवर्णाताईंच्या माध्यमातून मी सर्वांना आव्हान करते की 24 आणि 25 तारखेला सर्वांनी तुम्ही इथे यायचं आहे. या नवदाम्पत्यांना तुम्ही आशीर्वाद द्यायचा आहे. धन्यवाद.